Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
की हा निर्णय अनाकलनीय आहे. Raj Thackeray म्हणतात,
Raj Thackeray यांनी भारतीय जनता पक्षाला मदत करण्याची भूमिका घेतली नसती, विशेषतः मोदी शहांना, महाराष्ट्राच्या दुश्मनांना, तरी सुद्धा या राज्यामध्ये एक चित्र आशादायक दिसलं असतं. अनेक ठिकाणी त्यांचे उमेदवार त्यांना भाजपने उभे करायला लावले आणि त्याचा जो व्हायचा तो परिणाम अनेक वर्ष होतोय, त्याप्रमाणे झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार सांगणारे आमचे सगळ्यांचे मित्र बाळासाहेब आंबेडकर यांच्या उमेदवारांनी अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशा प्रकारची भूमिका घेतली. या सगळ्याचा भविष्यामध्ये आपल्याला विचार करावा लागेल आणि खरोखर आपल्याला महाराष्ट्राचं काही आपण योगदान देऊ इच्छितो किंवा महाराष्ट्राचं आम्ही काही देणं लागतो, तर ह्या महाराष्ट्रातल्या गुजराती लॉबीच्या विरुद्ध आम्हाला सगळ्यांना एकत्र यावं लागेल.
दरवाजे उघडे असतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी, दरवाजे उघडे असतील चर्चेसाठी?
नाही, पण राऊत साहेब तुम्ही म्हणताय, हा राऊत साहेब, हा आता तुम्हाला असं वाटतं का की किमान Raj Thackeray, उद्धव ठाकरे यांनी एकत्र, तुम्ही गुजराती हा विषय करतात म्हणून मराठी माणसामध्ये जी फूट आहे.
कारण.
मराठी माणसामध्ये फूट पाडण्याचं काम यापुढे कोणीही करू नये. मराठी माणूस आम्हाला माफ करणार नाही. मराठी माणसांच्यासाठी मग प्रकाश आंबेडकर जे असतील, प्रकाश आंबेडकरांना मानणारा वर्गही मराठीच आहे ना. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये कोणी बाहेरचे लोक येऊन त्यांना मतदान करणार नाही. प्रत्येकानं मग काँग्रेसला असेल, राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा वर्ग हा मराठीच आहे. अनेक ठिकाणी असं लक्षात आलंय, मनसेला मानणारा वर्ग हा मराठी आहे. आम्हाला सगळ्यांना भविष्यामध्ये महाराष्ट्र वाचवण्यासाठी खूप गांभीर्यानं पावलं टाकावी लागतील.
नाही राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, एक राऊत साहेब,
आजचा निकाल, कालचा निकाल मी त्याला निकाल मानत नाही बरं का, जनतेचा कौल मानत नाही, पण हा जो त्यांनी कौल म्हणून जो आमच्या समोर आणलेला आहे, तर त्या संदर्भात आम्हाला सगळ्यांना, प्रत्येक राजकीय पक्षाला ज्यांचं खरोखर महाराष्ट्रावर प्रेम आहे आणि ज्यांना खरोखर मराठी माणसाविषयी मनामध्ये आस्था आहे, त्या प्रत्येकाला गांभीर्यानं विचार करून 106 हुतात्म्यांनी जे बलिदान दिलेलं आहे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाला जो पाठीचा कणा दिलेला आहे, त्या कण्यावर लात मारून तो कणा तोडण्याचा जो प्रयत्न होतो आहे, त्यासाठी आम्हाला सगळ्यांना एकत्रित बसून विचार करावा लागेल, हे माझं मत आहे.
राऊत.